दुसरं महत्त्वाचं आहे की कर्जमाफी. शेवटी आताच बच्चूभाऊ माननीय मुख्यमंत्री बोलले की कर्जमाफीचा जो क्वांटम असतो तो एका दिवसात डिसाईड करता येत नाही. समजा कर्जमाफी घोषित केली आणि ती जर चुकीची निघाली तर त्याच्यात मग जनतेला फसवणूक आहे. शेतकऱ्याला कोणत्याही परिस्थितीत फसवायचं नाही आहे. त्यामुळं शेतकऱ्यांची कर्जमाफी त्या ठिकाणी खरी कशी आहे, तर शेवटी जो शेतकरी अजूनही कर्जमाफी करता लायबल आहे, शेवटी कॅटेगरी आहे. एक शेतकरी वर्ग असा आहे, सर्व शेतकरीमध्ये परिस्थिती वाईट आहे, पण एक शेतकरी असा जो इन्कम टॅक्स भरतो, जो मोठ्या मोठ्या टॅक्सेस भरतो, ते आपल्या मोठे मोठे कर्ज उचलतात, त्या ठिकाणी त्या कर्ज कसं करायचं आणि सर्वसाधारण जनतेचं शेतकऱ्याचं कर्ज कसं करायचं, दोन भाग असतात कर्जाचे. एक भाग असतो त्या ठिकाणी की जो अल्पभूधारक, मध्यमवर्गीय आणि त्याच्यापेक्षा मध्यमवर्गीय, म्हणजे पाच एकरच्या आतमध्ये काय, दहा एकरपर्यंत काय, पंधरा एकरपर्यंत काय, वीस एकरपर्यंत काय, पन्नास एकरच्या शेतकऱ्याचं काय. शेवटी याची कॅटेगरी आहे शेतकऱ्यांची. आणि शेतकऱ्याच्या कॅटेगरीमध्ये काही लोक अत्यंत इन्कम टॅक्सपर्यंत भरणारे लोक आहेत, त्यामुळं त्यांच्याबद्दलचा काय निर्णय करायचा, शेतकऱ्याबद्दल काय निर्णय करायचा, त्याच्या छोट्या पाच एकरच्या आतमध्ये काय निर्णय करायचा, त्यानंतर बँकांनी कर्ज दिलं पाहिजे शेतकऱ्यांना, याच्याबद्दल काय निर्णय करायचा. माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे की आम्ही एक तातडीनं एक याची पूर्ण समिती या, कारण हा आढावा घेतल्याशिवाय आपण कर्जमाफी किती कर्जमाफी कर्जमाफी केली, तुम्ही मी किती बोललो, फक्त तोंडाच्या वाफा निघतील, काम होणार नाही आणि बच्चूभाऊच्या आंदोलनाला काही न्याय मिळणार नाही. न्याय मिळवून घ्यायचा असेल तर आपल्याला थोडासा त्या समितीसमोर आम्ही बच्चूभाऊलाही बोलू, बच्चूभाऊचं काय म्हणणं आहे त्या समितीसमोर तेही घेऊ. शेवटी याची कॅटेगरी आहे, तर कॅटेगरी करण्याला थोडा वेळ लागतो. असं आजच मी बोलून दिलं, बावनकुळे आले, त्यांनी म्हटलं घोषणा करून दिली, माननीय मुख्यमंत्र्यांनी चर्चा केली, असं कधीच होत नाही. ते करणारे लोक वेगळे आहे, आम्ही तसे लोक नाही आहोत. जे बोललो ते केल्याशिवाय राहणार नाही. पण या ठिकाणी मी आपल्याला सांगतो, आम्ही जे बोलणारे आहेत तेच करणारे लोक आहोत. वारंवार सांगतो, मी तरी मी तरी जो शब्द दिला आहे, मी तुम्हाला शब्द येतो, जे बोललाय ते आपण करू. कारण मी तुम्हाला सांगितलं की ऐका, थोडा थोडा थोडं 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 ऐका, थोडं ऐका, थोडंसं राहिलं, थोडंसं राहिलं, हा ऐकून घ्या, मग तुम्हालाच बोलायचा अधिकार आहे, तुम्हाला बोलायचाच अधिकार आहे, मी माझं शेवटचं राहिलं. तर माननीय आपल्या सरकारने मान्य केलं आहे की माननीय मुख्यमंत्र्यांनी मान्य केलं आहे की तातडीनं कर्जमाफी करता समिती तयार करून या समितीचा पूर्ण रिपोर्ट तयार करून त्यामध्ये मी स्वतः त्या समितीमध्ये बच्चूभाऊ कडूलाही निमंत्रित करील, त्यांचं म्हणणंही त्या समितीमध्ये घेईल.
आणि त्या समितीमध्ये बच्चूभाऊ कडूंचंही म्हणणं मांडलं जाईल, त्या समितीसमोर बच्चूभाऊ कडूंनाही बोलवण्यात येईल आणि त्या समितीसमोर बच्चूभाऊ कडूचं पूर्ण म्हणणं, पाच एकराबद्दल काय, दहा एकराबद्दल काय, पंधरा एकराबद्दल काय, हेही म्हणणं घेण्यात येईल. आणि त्या समितीचा रिपोर्ट आल्याबरोबर माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आम्ही या राज्याची कर्जमाफी करू, काही अडचण नाही आहे, पण समितीचा रिपोर्ट मात्र येऊ द्यावा लागेल, कॅटेगरी करावा लागेल, कॅटेगरायझेशन करावं लागेल. नाहीतर कधी कधी काय होतं, कधी कधी माझा कोणा आरोप नाही आहे, हे अदरवाईज घेऊ नका, तुम्हाला जे वाटलं ते वाटू द्या, मी काही चुकीचं सांगणार नाही. कधी कधी काय होतं, ज्या गरीब माणसाला कर्जमाफी व्हायला पाहिजे तो राहून जातो बाजूला, आणि ज्याची नाही व्हायला पाहिजे त्याची होऊन जातं. म्हणजे शेवटी कॅटेगरी आहे एक प्रकारची, आणि त्यामुळं थोडासा शेवटी निर्णय तुम्हाला करायचा आहे, को तुमच्या उपोषण सोडण्याकरता तुम्हाला निर्णय करायचा आहे, पण माझं शासनाची भूमिका मी तुम्हाला सांगायला आलो आहे. या दोन गोष्टी मात्र ज्या महत्त्वाच्या आंदोलनाच्या आहेत, ज्या राज्याकरता महत्त्वाच्या आहे, समाजाकरता महत्त्वाच्या आहे, त्या दोन्ही गोष्टीबद्दल शासन विचार करता आहे. माझी विनंती माननीय बच्चूभाऊ कडूंना आहे की शासनातर्फे विनंती आहे, माननीय मुख्यमंत्र्यातर्फे विनंती आहे, या ठिकाणी जसं सहा दिवस झाले आपण माझ्या संपर्कात आहे, आजही माझी विनंती आपल्याला आहे की आपण कृपया काही दिवस सरकारला वेळ द्यावा. पुढच्या या आठवड्यामध्ये, म्हणजे या आठवड्यात बाकी विभागाच्या बैठकी लावून मी निर्णय करून देतो. दोन निर्णय मात्र, एक होईल बजेटमध्ये येणाऱ्या तीस जूनच्या अधिवेशनात दिव्यांगाचा, आणि एक होईल त्या ठिकाणी आपल्या समितीचा रिपोर्ट आल्याबरोबर. हे दोन त्या ठिकाणी विषयाला थोडा न्याय द्यावा लागेल किंवा वेळ द्यावा लागेल, एवढीच विनंती बच्चूभाऊला आहे. माननीय बच्चूभाऊ माझ्या विनंतीला मान्य देतील आणि बच्चूभाऊला हे माहिती आहे त्यांचा.
कर्जाचं जे आहे कर्ज माफ होईपर्यंत नवीन कर्ज
मी एक मागणी बच्चूभाऊची आहे की जो कर्जमाफी होतपर्यंत त्याला नवीन कर्ज मिळालं पाहिजे, हे मी मंगळवारच्या येणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत ठेवेल बच्चूभाऊ, आणि त्या बैठकीमध्ये मी तुम्हाला काय झालं हे सांगेल. त्याबद्दलचा तुमचा जो महत्त्वाचा विषय आहे, कर्जमाफी होतपर्यंत शेतकऱ्याला त्या ठिकाणी कर्ज मिळालं पाहिजे. हे जे बँका अडवतात, बँके फसवणूक करतात किंवा बँका अडवतात की बाबा जुनं कर्ज आहे, नवीन कर्ज कसं द्यायचं, त्याबद्दलचा मी मंगळवारच्या कॅबिनेटमध्ये निश्चितपणे या विषयावर चर्चा करेल आणि मी तुम्हाला मी फोन करेल. मी बच्चूभाऊ माझी विनंती मान्य कराल अशी आशा ठेवून आलेलो आहे, अशी अपेक्षा ठेवून आलेलो आहे. शासनाची विनंती आपण मान्य करावी अशी विनंती आपल्याला आहे.
आपण मोकळ्या हे सर्व अंगावर.
थोडा शांत राहा.
आपण आता सध्या जे मिनिस्टर साहेबांनी सांगितलं आहे, बावनकुळे साहेबांनी, त्या बाबतीत सध्या तरी आपण निर्णय घेऊनही मागं घ्यायचा.
भाऊंचे.
उद्या आपण उद्या याच्यावर पूर्ण चर्चा करू. एक मात्र एवढं खरं आहे का एखादं कर्जमाफी लगेच कर्जमाफी पहिली गोष्ट तर त्यांनी मान्य केलं का आम्ही कर्जमाफी करणार. तुमच्या सगळ्या आंदोलनाचं हे मोठं यश आहे का आतापर्यंत आपण जे काही आंदोलन केलं ते कर्जमाफी करण्याचा त्यांनी निर्णय घेतला आहे. फक्त आता तो निर्णय समिती गठीत झाल्यानंतर कोणाचं करायचं काय कसं असेल ते तर करावंच लागेल. तेवढा वेळ तर कोणी मी जरी मिनिस्टर असतो तर मलाही तेवढा वेळ द्यावा लागला असता, कारण कोणाचं असं नाही आहे उद्या कर्ज माफ सगळे सरसगट सगळेचं माफ असं आपण नाही म्हणू शकत, कारण ज्याचं कष्टाचं पोट आहे त्या कष्टाच्या पोटालेच ते भेटलं पाहिजे आणि श्रीमंताच्या घरात जाता कामा नये. हा विषय तेवढाच महत्त्वाचा आहे. आणि त्याच्यामुळं काही आपण जे वीस टक्के हमी भावाच्या वीस टक्के अनुदान देण्याचं कबूल केलं होतं, आता त्याच्या बाबतीत मीटिंग या वर्षीच्या हमी भावात देणार का पुढच्या वर्षीच्या ह्याच्यात देणार? कारण बावनकुळे साहेब हे कर्जमाफी आम्ही तुम्हाला मागितली नसती. कालपर्यंत तुरीचे भाव सात हजार तीनशे होते आणि काल आज पंधरा दिवस तुरीचे भाव सहा हजार तीनशे झाले, एक हजारानं कमी झाले. पंचवीस टक्के सोयाबीन फक्त आपण खरेदी केलं, त्याच्यातही अर्धिक व्यापाऱ्याची खरेदी झाली आणि उरलेलं सोयाबीन साडेतीन हजार चार हजार तुम्ही शेतकऱ्याचीच मुलं आहे त्या भावात विकावं लागली. ही वस्तुस्थिती आहे. मी लागेल तर रेकॉर्डसहित तुमच्यासमोर मांडू शकतो. आता एका इकडे हमी भावही भेटत नाही, मार्केटमध्ये जाऊन अतिशय खालच्या भावात आपल्याला विकावं लागतं. ते नाहीतर आम्हाला कर्जमाफी नकोच आहे तशी पाहिलं तर. आम्हाला जर भाव दिले तर आम्ही तर सरकारचंच कर्ज माफ करून टाकायचं. पण हे सगळ्या तुम्ही याच्यातून सगळे गेले, त्यासाठीच आम्ही म्हटलं होतं का एम आर जी एसमधून जर मजुरी जोडली एम आर जी एसला शेतीची पेरणी ते कापणीपर्यंत तर उत्पादन खर्च कमी होईल आणि उत्पादन खर्च कमी जर झाला तर मग त्याचा नुकसान भरपाई झाली, गारपीट पडली किंवा अतिपाऊस आला किंवा कमी भाव झाले तर त्याचं जास्त नुकसान होणार नाही, कारण इकडे मजुरीचा खर्च निघाले.